जय जोहार, जय जोहार, वीर कमान आमरी शान। जय जोहार, जय जोहार, टंट्या बिरसा महान। हे आमु धरती आबन पुर्या, आमु टंट्या मामन पुर्या, आदिवासी जंगल रखवाला। टंट्या मामन पुर्या आदिवासी रे, टंट्या मामन पुर्या आदिवासी रे। हे आमु धरती आबन पुर्या, आमु टंट्या मामन पुर्या, आदिवासी जंगल रखवाला। टंट्या मामन पुर्या आदिवासी रे, टंट्या मामन पुर्या आदिवासी रे।
विद्रोही आदिवासी महासंघ पूर्ण महाराष्ट्रभर काम करतंय आणि त्याच सगळ्या अनुषंगाने ह्या गावात सुद्धा आम्ही आलो. या गावामध्ये आपली गाव कमिटी, तुम्ही उभे राहा, फक्त गाव कमिटी, इथली गाव कमिटी, तर ही सुद्धा या गाव कमिटीने आमच्याशी संपर्क केला असता या गावामध्ये आम्ही आलो आणि असं निदर्शनास आलं की इथे सुद्धा आदिवासींचे बहुतांश प्रॉब्लेम असे आहेत की आपल्या राहती घर, आपण ज्या जागेवर राहतोय त्या जागेचे अजून आपल्याला कोणताही एक प्रूफ मिळालेला नाही. अजूनही आपण राहतो म्हणजेच राहतोय, तिथे आपण स्वखर्चाने काहीही झोपडं, सपरं वगैरे सगळं करून राहतोय, पण त्याचे उतारे आपल्याला ग्रामपंचायत वगैरे कोणी उपलब्ध करून देत नाही. आम्ही गावोगावी जाऊन प्रत्येक गावामध्ये, आता जर तुम्ही जर फक्त मला जर विचाराल तर महाराष्ट्रामधले बरेचसे तालुके आणि जिल्हे आम्ही सध्या बघितलेले आहेत. तर प्रत्येक गावामध्ये गेले तर तीन कॉमन जास्त प्रॉब्लेम होते, ते म्हणजे कोणते की राहत्या घराचे उतारे नाही, घरकुलं नाही आणि राशन कार्ड नाही. या तीन मेन समस्या आलेल्या आहेत, ज्याच्यासाठी स्वातंत्र्यानंतर इतके वर्ष लोटून सुद्धा आदिवासी आज तिथल्या तिथे आहे. गाव कमिटी जशी विद्रोहीशी जोडल्या गेली आहे, त्यानंतर विद्रोही इथे नमुना क्रमांक 8 चे फॉर्म भरायला सुरुवात केली. आता नमुना क्रमांक 8 मी गाव कमिटीला सांगेल की तुम्ही आता खाली बसा उगाच. तर आता एक दादांनी, आता ही गाव कमिटी तुम्ही इथं बघितली, त्यांनी आम्हाला संपर्क साधला, आपण इथं आलो, म्हणजे आम्ही असं तूर्तास समजू की आता सगळे तुम्ही विद्रोही आदिवासी महासंघटनेशी जोडला गेला ते, बरोबर ना? हो की नाही? जरा येऊ द्या मला आन्सर आहे ना, असं नका वाटेल की मॅडम एकटंच बोलतोय किंवा कोणासाठी बोलतोय, बरोबर? तर असं मानूया की आता सगळं आपण हा विद्रोहीचा एक परिवार आहे आणि इथं आता आपण बघतो की परिवारामध्ये जर कोणाला प्रॉब्लेम असला तर आपण परिवारच एकमेकांना मदत करत असतो. मग त्याच अनुषंगाने आपल्याला आता माझ्या हातामध्ये एक GR आहे. तो GRचे तीन चार लाईन मी फक्त वाचणार आहे. पूर्ण GR तुम्ही नंतर गाव कमिटीकडून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला जर पूर्ण कळवायचंच असेल तर मी तुम्हाला पूर्णही वाचून दाखवेल. पण त्याच्या आधी मी तुम्हाला फक्त एवढं सांगू इच्छिते की आता आपल्या इथे हे जे सगळे फॉर्म भरले, बरोबर? हे जे सगळे फॉर्म भरले, बऱ्याच जणांना माहिती का हे फॉर्म कसले भरले आम्ही? माहिती का? बस. ही फॉर्म जे आपण भरतोय ते म्हणजे आपली घराची जी राहती जागा आहे, आजपर्यंत त्या जागेला पुरावा काहीच नाही आहे. आणि ग्रामपंचायत पण म्हणते का ती तुमची स्वतःची स्वमालकीच्या हक्काची जागा नाही, ती आम्ही आमच्याकडे नोंदवून घेणार नाही, त्याची तुम्हाला काही एक प्रूफ मिळणार नाही. आणि मग ते प्रूफच नाही तर आपल्याला तिथे घरकुल मिळणार नाही, तुम्हाला तिथे वीज मिळणार नाही, पाणी मिळणार नाही. म्हणजे आपलं सगळं गाडं जे कुठं अडतंय की आपलं जे राहती जागा आहे तिचा आपल्याकडे काहीच पुरावा नाही. मग शासनाने वेळोवेळी अशा जे आदिवासी आहेत त्यांच्यासाठी भरपूर योजना केलेली आहे. आणि इवन जी राहती जागा आपण जिथे पण अतिक्रमण केलेलं असो, म्हणजे गायरान असो, गावठाण असो, फॉरेस्ट असो किंवा महाराष्ट्र शासनाची इतर कोणतीही जमीन असो, कलेक्टर निहित केलेली जमीन असो, गाव कमिटी प्लीज तुम्ही थोडा वेळ शांत बसाल का? थोडा वेळ. तर अशा कोणत्याही जमिनीवर जर आदिवासी बसलेला असेल आणि तो जर कोणत्याही ग्राम नगरपालिका असो किंवा त्या त्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत असेल, तर त्या ग्रामपंचायतीला शासनाने GR काढलेला आहे. तो GR माझ्या हातात आहे. GR म्हणजे जनरल काय, म्हणजे एक मराठी जर सांगायचं झालं, सॉरी, इंग्लिशमध्ये येऊन जातो, इंग्लिश, सॉरी सॉरी. तर आदेश, GR म्हणजे काय मुळात? आदेश. की प्रत्येक ग्रामपंचायतीनं काय काढलेलं आहे? आदेश काढलेला आहे की तुम्ही जितकेही